मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू Maharaj. मित्रांनो, Chhatrapati संभाजी महाराजांच्या जीवनातील एक अत्यंत वेदनादायक आणि महत्त्वपूर्ण घटना म्हणजे त्यांची हत्या आणि त्यामागील फितुरी. इतिहासकार VaSiBendre यांच्या Chhatrapati संभाजी महाराज या ग्रंथाच्या पृष्ठ क्रमांकातील आपण या घटनेचे सविस्तर वर्णन पाहणार आहोत. या उतार्यामध्ये GanojiShirke यांच्या फितुरीचे तपशीलवार वर्णन आहे, ज्यामुळे संभाजी महाराज मुघलांच्या तावडीत सापडले होते की नाही हा सुद्धा एक प्रश्न आहे. Bendre यांनी या घटनेचे वर्णन करताना तत्कालीन बखरकार, युरोपीय प्रवाशांच्या नोंदी आणि मुघल दस्तऐवजांचा आधार घेतलेला आहे, ज्यामुळे या प्रसंगाचे वास्तव आणि त्यातील पात्रांचे भूमिकांचे स्पष्टीकरण आपल्याला मिळते. या संदर्भात प्राध्यापक मा.म. देशमुख यांच्या सदाचारी औरंगजेब या ग्रंथातील औरंगजेब भारतातील मुसलमान आणि बहुजन समाज या प्रकरणातील काही महत्त्वपूर्ण माहिती उपलब्ध आहे. या ग्रंथात औरंगजेबाच्या धोरणांचा आणि त्यांच्या कारकिर्दीचा सखोल अभ्यास आढळतो, ज्यामुळे संभाजी महाराजांच्या काळातील राजकीय आणि सामाजिक परिस्थितीचे विश्लेषण करता येते. परंतु या व्हिडिओत आपण या पुस्तकातील पृष्ठ क्रमांक 28 ते 34 यामधील Chhatrapati संभाजी महाराज यांची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण या दोन्ही ग्रंथांमधील महत्त्वपूर्ण उतार्यांचे वाचन करणार आहोत. संभाजी महाराजांच्या हत्येच्या घटनेचे आणि GanojiShirke यांच्या फितुरीचे सत्य उघडण्याचा प्रयत्न करू. तसेच या घटनेशी संबंधित इतर महत्त्वपूर्ण व्यक्ती जसे की सोयराबाई, रामसिंग, अण्णाजी दत्तो आणि कवी कलश इत्यादींच्या भूमिकांचेही विश्लेषण करू, ज्यामुळे या ऐतिहासिक प्रसंगाचे संपूर्ण चित्र आपल्यासमोर येणार आहे. मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्याला सांगू इच्छितो, या विचाराचे किंवा या व्हिडिओतील सर्व विचारांचे लेखक आणि संदर्भित पुस्तकं कोणते आहेत, तर लेखक आहेत VaSiBendre यांचं पुस्तक Chhatrapati संभाजी महाराज यातील महत्त्वाचे उतारे आपण इथे अभिवाचन करणार आहोत. ही सर्व माहिती आपल्याला मिळालेली आहे. सदाचारी औरंगजेब प्राध्यापक मा.म. देशमुख यांच्या या पुस्तकातील प्रकरण दुसरे औरंगजेब भारतातील मुसलमान आणि बहुजन समाज यातील चॅप्टर क्रमांक 28 हे आपण पाहणार आहोत. पृष्ठ क्रमांक 29 वर माहिती दिली आहे. श्री Chhatrapati संभाजी महाराज, लेखक VaSiBendre, आवृत्ती तिसरी, 1 मार्च 2001, प्रकाशक अनिल रघुनाथ फडके, मनोरमा प्रकाशन, 102 C Madhavwadi, खोली नंबर 11, मुंबई Marathi ग्रंथ संग्रहालय मार्ग, दादर मध्य रेल्वे स्टेशन समोर, दादर, मुंबई 400014. या ग्रंथातील काही महत्त्वाचे उतारे पृष्ठ क्रमांकासह इथे या पृष्ठावर दिले आहे, ज्याचे अभिवाचन आपण करणार आहोत. बखरकारांनी कथा पुराणांचाच आदर्श स्वीकारल्याने जसे त्यांचे लेखन अनिर्बंध झाले आहे, तशीच केवळ उठावासाठी उपकथांची कल्पित निर्मितीसुद्धा त्यांनी सुबद्धच मांडली आहे. त्यातून असल्या कथानकात अतिशयोक्तीची भर घालता आली तर उत्तमच असे त्यांना वाटे. पृष्ठ क्रमांक 27. सोयराबाईस भिंतीत चिणून मारिली, शिर्क्यांचे शिरकाण वगैरे वगैरे गोष्टी म्हणजे निव्वळ कल्पित कथानके असे स्पष्ट निदर्शनास आहे. पृष्ठ क्रमांक 28. शिवाजीराजांची औरंगजेबाच्या दरबारातील वागणूक येथील शिष्टाचाराला धरून होऊ शकली नाही, तरीही औरंगजेब Shivaji वर तितका नाखुश नव्हता. पृष्ठ क्रमांक 71. 5000 मनसबदार संभाजीराजे मात्र रामसिंहाबरोबर दरबारी जात येत व आपला रुबाबही राखीत. पृष्ठ क्रमांक 71. शिवाजीराजांनी आपली आग्र्याहून सुटका करून घेतल्यानंतर कोठे व कसे प्रयाण केले याबद्दल माहिती मिळत नाही, परंतु तत्कालीन युरोपीय प्रवासी येवेनो लिहितो की मोगलाशी झालेल्या बोलण्यावरून शिवाजीराजांनी उत्तर हिंदुस्थानातील लढ्यात भाग घेण्यासाठी आपले सैन्य कोकणातून आणण्याकरिता म्हणून पादशाही दस्तक देऊन खात्रीचे लोक रवाना केले होते. पृष्ठ क्रमांक 72. फ्रायर म्हणतो, ब्राह्मण ही फार लबाड जात आहे. Shivaji ंच्या सैन्यात मुसलमान बहुतेक असतातच. येथे स्वदेशाचे स्वातंत्र्य किंवा स्वधर्माची श्रेष्ठता यावर नोकरीची नेकी अवलंबून नसून ज्याचे अन्न खावयाचे त्याचीच पूर्ण इमानाने नोकरी करावयाची हेच तत्व मुख्यतः पाळले जाते. पृष्ठ क्रमांक 131, 132. संभाजींनी अण्णाजी दत्तोस त्याचा भाऊ सोमाजी दत्तो व हिरोजी फर्जंद याचबरोबर हत्तीच्या पायाखाली मारविले. पृष्ठ क्रमांक 181. उत्तर पेशवेकालीन बखरकारांनी Shivaji च्या राज्याभिषेकाचे वर्णन आपापल्या कल्पनेप्रमाणे केले आहे. पृष्ठ क्रमांक 210. मुंबईकर इंग्रज या कटाबद्दल 30 ऑगस्ट 1681ला माहिती देताना लिहितात, जेवणातील मत्स्यान्नाचे पोटी घातलेल्या विषाने तो संभाजी मरायचाच, परंतु त्याच्याच अल्पवयीन नोकराने त्याला सेवनापासून थांबविले. संभाजींच्या विरुद्ध हा कट ज्यांनी केला त्यात अण्णाजी पंडित, केसो पंडित वगैरे होते. पृष्ठ क्रमांक 239. संभाजीराजांनी आपला सर्व मुलकी राज्यकारभार आपली पत्नी येसुबाई हिचेकडे सोपविला होता. पृष्ठ क्रमांक 308. Shivaji महाराजांचे जामात GanojiShirke यांनी आपल्या लोकांनिशी केवळ भीतीमुळे मोगलास मिळण्याचे ठरविले. पृष्ठ क्रमांक 315. इसवी सन 1686 संभाजीचा चुलत भाऊ अर्जुनजी भोसले आणि Shivaji चा जावई अचलोजी हे मोगलास जाऊन मिळाले. पृष्ठ क्रमांक 321. औरंगजेबास सोडून Shivaji राजाच्या संभाजीच्या नोकरीत शिरण्याचा क्रम चालू ठेवला होता. दिलेर खानाचा भाऊ मिरबाद खान संभाजीजवळ शेवटपर्यंत होता. मोगलांचा आरमारी सेनापती सिद्दी कासम याचा मुलगा सिद्दी संबुल हा व महुणा संभाजीकडे आरमारात नोकरीस होते. पृष्ठ क्रमांक 322. बखरकारांनी मादण्णा व शिवाजीराजे यांच्या संबंधांबद्दल फारच थोडा उल्लेख केलेला आहे. मादण्णा व संभाजीराजे यांच्या परस्पर संबंधांची दखलही घेतलेली नाही. त्यांच्या माहितीच्या अज्ञानापेक्षा या बखरकारांची अनैतिहासिक संकुचित मनोवृत्तीच अशा अनुल्लेखांना कारण आहे. पृष्ठ क्रमांक 563. बखरकार मात्र संभाजींच्या इसवी सन 1684 ते 1689 या हालचालींबद्दल अवाक्षरही काढत नाहीत. जो काही पाल्हाळ लावतात तो कैदेचा व नंतर त्यास हालचाल करून मारल्याचा. पृष्ठ क्रमांक 647.
संभाजींच्या मृत्यूबद्दलच्या तपशिलातील अतिशयोक्तीत व सजावटीत मात्र पुष्कळ मतभेद किंवा भेदाभेद दृष्टीस पडतो. पृष्ठ क्रमांक 665 ते 666. संभाजीराजांच्या मृत्यूबाबतच्या बाजार बातम्या किंवा दंतकथा व कल्पनाचित्रे विविध प्रकारे रंगविली गेली होती हे दिसून आले. पृष्ठ क्रमांक 676. जेधे, सिलिमकर वगैरे मोगलास मिळून जहागिऱ्या सांभाळण्याचा प्रयत्न करीत होते. ओढा जरी स्वराज्याकडे तरी मन जहागिरीत गुंतले होते. ही मावळची मंडळी संभाजीराजे पकडले जाताच मोगलांच्या पूर्णपणे अंकित झाली. पृष्ठ क्रमांक 680. येसुबाईचे वडील पिलाजी शिर्के हे गणोजीच्या फितरतीपूर्वीच वारले होते. पृष्ठ क्रमांक 681. संभाजीराजे संगमेश्वरी केव्हा दाखल झाले त्या दिवसाचा उल्लेख नाही. पृष्ठ क्रमांक 687. मोगलांच्या छावणीतून भवानीदास नावाचा एक नागर ब्राह्मण आला आहे. तो सांगतो की औरंगजेब संभाजीला जिवंतच पकडण्याची भाषा बोलत आहे. पृष्ठ क्रमांक 688. संभाजीराजांच्या हालचालींची नक्की बातमी मलकापुरास होतीच आणि तेथील खास शिर्के व सभोवतालची मंडळी शत्रूंच्या अंकित झालेली होती. त्यामुळे संभाजीराजांनी खेळण्यावरून 30-40 महिलांची 400-500 लोकांनीशी केलेल्या दौडीची व संगमेश्वरी मुक्कामास जाण्याची बातमी कदाचित संभाजीराजे तेथील पोहोचण्यापूर्वीच मुकर्रब खानास मिळाली असल्यास आश्चर्य करण्यास सारखे काही नाही. पृष्ठ 690. मुकर्रब खानाने घातलेल्या छाप्याच्या तपशिलाबाबत बखरीतील मजकूर अगदीच वस्तुस्थितीला सोडून व काल्पनिक असल्याने त्याची चर्चा करण्याचे कारण नाही. पृष्ठ क्रमांक 693. औरंगजेबाने संभाजी राजास हाल हाल करून मारले या प्रसंगाच्या वर्णनातील तपशिलात बरीच भिन्नता आढळते. बखरकारांनी कथानकासाठी काही कल्पित कथाही त्यात घुसळल्या आहेत. ही भिन्नता महाराष्ट्रीय चरितकारांच्या लेखनात विशेष आली आहे. पृष्ठ क्रमांक 699. Marathi बखरकारांनी संभाजींच्या मृत्यूबद्दलची माहिती दिलेली नाही. तो कोठे झाला याचाही जेथे त्यांना पत्ता नाही तेथे त्यांनी निर्माण केलेल्या संवादाला कसली किंमत द्यावयाची. पृष्ठ क्रमांक 701.
तुळापूरच्या समाधी स्मारकाची भूमी पुढे ऐतिहासिक अव्वल पुरावा मिळताच वढू बुद्रुक येथील मूळ जागा व तुळापूर येथे उभारलेले स्मारक हे संगमावरील पूर्वापार प्रसिद्ध क्षेत्रावरील केवळ छत्री किंवा दिवटीची स्मारक अशीच आम्ही आपली भूमिका ठेवली. पादशहा वडू कोरेगावी येऊन मुक्काम केला. पृष्ठ क्रमांक 707. संभाजी महाराजांचे वृंदावन वडूसच बांधिले होते याचाही प्रत्यक्ष पुरावा पेशवे दप्तरात सापडतो. पृष्ठ क्रमांक 708. यावरील उतार्यांवरून संभाजीराजांचा छिन्न विच्छिन्न झालेला देह वडू बुद्रुकातच पडला व नंतर बहुधा येसुबाईनेच त्या जागेवर नजरकैदेत असताना वृंदावन बांधले. त्या वृंदावनाची पूजा अर्चा, निगा वगैरे शाहू कारकिर्दीच्या अखेरपर्यंत तरी चालू असावी. पृष्ठ क्रमांक 709. बखरकारांनी संभाजी नंतरच्या व्यवस्थेबद्दल बराच परस्पर विरोधी मजकूर लिहिलेला आहे. पृष्ठ क्रमांक 715. 19 ऑक्टोबर 1689 रोजी इतिकत खानाने रायगड घेतला. पृष्ठ क्रमांक 736. बादशहाने संभाजींच्या बायको व इतर नातलगांसाठी गुलालबादमध्ये तंबू देण्यास सांगितले आणि तेथेच त्या सर्वांना मानाने उतरून घेण्यास फरमाविले. प्रत्येकाच्या गरजांप्रमाणे वर्षासने नेमून दिली. संभाजीचा 9 वर्षाचा मुलगा शाहू यास 7000 मनसब व राजा असा किताब दिला. त्याशिवाय पोशाख, रत्नखचित खंजीर, आरशी, घोडा, हत्ती, नगारा व ध्वज बक्षिसे दिला. त्याचे धाकटे भाऊ मदनसिंग व उद्धो माधव यासही मनसब व बक्षिसे दिली व त्यास त्याच्या आई व आजीजवळ ठेवले. या मंडळींच्या व्यवस्थेला पादशाही नोकर ठेविले. संभाजीराजे यांची बायको व मुलगा त्यांची मोगलांनी फार दयाळ अंतःकरणाने व्यवस्था ठेवली. पृष्ठ क्रमांक 737. Shivaji महाराजांनी आपल्या मुलासह जसे राजा जयसिंहाच्या नाईलाजाने का होईना ताब्यात जाण्याचे ठरविले, तसेच येसुबाईनेही सावधपणाने घडवून आणले. पृष्ठ क्रमांक 738. गणोजी शिर्केच्या मध्यस्थीने ताराबाई व राजसबाई ह्या आपल्या 9 जून 1696 जन्मलेल्या या पुत्रांसह कैदेतून निसटल्या होत्या. पृष्ठ क्रमांक 700.
43. येसुबाईच्या थोर कार्यकर्तृत्वाची छाप शेवटपर्यंत पादशहावर सुद्धा औरंगजेबावर सुद्धा होती. पृष्ठ क्रमांक 744. औरंगजेबास स्वाधीन झालेल्या शत्रूंच्या बायका मुलांची कत्तल करणे किंवा त्यांचे हाल करणे असला काही प्रकार करण्याकडे त्याची औरंगजेबाची प्रवृत्ती नसे. पृष्ठ क्रमांक 746. नजरकैदीतही येसुबाईला मुलाच्या सप्तहजारी मनसबीचा कारभार पाहणे जरूर होतेच. पृष्ठ क्रमांक 747. मासुरीतील नोंद की संभाजीचा मुलगा राजा शाहू यास माणके जडित आरसा, सोन्याची हिरेजडित पंची, 5 हिरेजडित अंगठ्या, रत्नजडित खंजीर, सोन्याच्या साजासह एक घोडा बक्षीस दिले. संभाजी मुलगा शाहू याचे लग्न बहादूरजीच्या मुलीशी ठरविले. शाहूला हिरेजडित कमरपट्टा, एनॅमलचा सरपेच, हिरेजडित जिरगा व 10,000 रुपये पादशहाने औरंगजेबाने आहेर केला. औरंगजेबाने शाहूचे लग्न मुसलमान मुलीशी लावून देऊन त्याला बाटवण्याचा प्रयत्न केला नाही. एकंदरीत येसुबाई व शाहू व त्यांचे सहकारी यांच्या भावना न दुखवण्याची औरंगजेबाने आपली प्रवृत्ती ठेवली होती, यात शंका नाही. इसवी सन 1705 च्या एप्रिल मेत शाहूला 2 मुसलमान सरदारातील भांडण मिटविण्यासाठी पाठविले होते. पृष्ठ क्रमांक 749. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या नोंदी पृष्ठ क्रमांकासह लेखक VaSiBendre यांनी आपल्या पुस्तकात केलेल्या आहेत. Chhatrapati संभाजी महाराजांच्या जीवनातील शेवटच्या क्षणांचे आणि त्यामागील फितुरीचे सत्य उलगडताना इतिहासकार VaSiBendre यांच्या Chhatrapati संभाजी महाराज या ग्रंथातील पृष्ठ क्रमांकासह आपण महत्त्वपूर्ण उतार्यांचे वाचन आता केलेले आहे. या उतार्यांमध्ये GanojiShirke यांच्याबद्दलच्या फितुरीबद्दलचे मुद्दे, ज्यामुळे संभाजी महाराज मुघलांच्या तावडीत सापडले की नाही हा प्रश्न आहे. Bendre यांनी या घटनेचे वर्णन करताना तत्कालीन बखरकार, युरोपीय प्रवाशांच्या नोंदी आणि मुघल दस्तऐवजांचा आधार घेतला आहे, ज्यामुळे या प्रसंगांचे वास्तव आणि त्यातील पात्रांच्या भूमिकांचे स्पष्टीकरण आकलनासाठी मिळते. या संदर्भात प्राध्यापक मा.म. देशमुख यांच्या सदाचारी औरंगजेब या ग्रंथातील औरंगजेब भारतातील मुसलमान आणि बहुजन समाज या प्रकरणात इथे ही या विशेष अशी नोंदी केलेल्या आढळतात. या ग्रंथात औरंगजेबाच्या धोरणांचा आणि त्यांच्या कारकिर्दीचा सखोल अभ्याससुद्धा आढळतो, ज्यामुळे संभाजी महाराजांच्या काळातील राजकीय आणि सामाजिक परिस्थितीचे विश्लेषण करता येते. या व्हिडिओच्या शेवटी आपण या ऐतिहासिक घटनांमधून शिकण्यासारख्या काही महत्त्वपूर्ण गोष्टींवर विचार करूया. फितुरी आणि अंतर्गत कलह कसे स्वराज्याच्या स्थैर्याला धोका पोहोचू शकतात हे या प्रसंगांतून स्पष्ट होते. तसेच इतिहासातील या घटना आपल्याला एकजुटीचे महत्त्व आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी सतर्कतेची गरज अधोरेखित करतात. या घटनांचा अभ्यास करून आपण वर्तमानातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी प्रेरणा आणि बोध घेऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू Maharaj, जय महाराष्ट्र. Video legal disclaimer. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.